ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साधना प्रविणसिंह माने यांचा धूमधडाक्यात प्रचार शुभारंभ. संवाद फेरीला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक चार मधून राजर्षी शाहू आघाडीमधून साधना प्रविणसिंह माने यांची उमेदवारी घोषित करण्यात आली आहे. गणेशनगर येथील गणपती मंदिरामध्ये नारळ फोडून हलगीच्या निनादात प्रचार शुभारंभ करण्यात आला.
प्रभाग क्रमांक चार मधून राजर्षी शाहू आघाडीमधून साधना प्रवीणसिंह माने, लता पंजाबराव मुरमुरे या नगरसेवक पदासाठी उभे आहेत. गणपती मंदिरामध्ये नारळ फोडून हलगीच्या निनादात मोठ्या उत्साहात प्रचार शुभारंभ करण्यात आला. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीतील विकास कामे आपल्या समोर आहेत. रस्ते, गटार, पथदिवे आदी सर्व कामे झाली आहेत. घंटागाडी आणि पाण्याचे नियोजनही चांगलं आहे. शिरोळच्या विकासासाठी मला विजयी करा असे आवाहन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्वेता विश्वास काळे यांनी केलं. पाहूया काय म्हणतात त्या.
नमस्कार, मी सौ श्वेता विश्वास काळे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे राजर्षी शाहू आघाडीतर्फे. माझ्यासोबत आहेत दोन नगरसेवक.
नमस्कार, मी सौ साधना प्रवीणसिंह माने, राजर्षी शाहू विकास आघाडी पॅनेलकडून मी उभी आहे नगरसेविका पदासाठी प्रभाग क्रमांक चारमधून.
नमस्कार, मी आहे लता पंजाबराव मुरमुरे.
यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, शिरोळचे माजी सरपंच अर्जुन काळे, विश्वास उर्फ दादा काळे, अजिंक्य पाटील, बंटी संगपाळ, राजेंद्र माने चुडमुंगे, सुरेश कांबळे, आशिष कांबळे, प्रवीणसिंह माने आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.